केदारनाथ ज्या अरण्यात राहायचे ते अरण्य, असं दख्खन केदारण्य हा संकल्प प्राधिकरणातल्या विकासाचा पहिला संकल्प म्हणून जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं साकारायचा आपण प्रयत्न केलाय की केदार विजय ग्रंथामध्ये या डोंगराच्या वर्णनामध्ये ज्या झाडांचा उल्लेख आहे त्या सगळ्या झाडांचा या देवराई, ज्याला देवेंद्रजी आता म्हणले, अशा देवराईमध्ये समावेश करायचा आपण प्रयत्न केलाय. मगाशी वायंगणकर साहेब सांगत होते की सव्वीस वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या आध्यात्मिक वनांच्या संकल्पना आहेत. दख्खन केदारांचा अधिवास ज्या ज्योतिबा डोंगरावर आहे आणि ज्या काळामध्ये जे अरण्य होतं, ज्याला केदार वन म्हणू शकतो आपण किंवा केदारनाथ ज्या अरण्यात राहायचे ते अरण्य, असं दख्खन केदारण्य हा संकल्प प्राधिकरणातल्या विकासाचा पहिला संकल्प म्हणून जागतिक पर्यावरण दिना साकारायचा आपण प्रयत्न केलाय. आज पहिल्या टप्प्यात नॅशनल हायवेच्या वतीनं दहा हजार झाडं, आणि ती सुद्धा अशी तुम्ही बघताय ही सगळी सहा सात वर्षाची आणि जवळजवळ दहा बारा पंधरा फुटापर्यंत वाढलेली अशी झाडं नर्सरीतली आणून या उपक्रमाची सुरुवात ह्या ठिकाणी होते. आणि हा उपक्रम करत असताना ज्याचा उल्लेख मगाशी कार्यक्रमात आम्ही सगळ्यांनी केला की केदार विजय ग्रंथामध्ये या डोंगराच्या वर्णनामध्ये ज्या झाडांचा उल्लेख आहे त्या सगळ्या झाडांचा या देवराई, ज्याला देवेंद्रजी आता म्हणले, अशा देवराईमध्ये समावेश करायचा आपण प्रयत्न केला आहे. आणि ज्याला एक शास्त्रोक्त विकासाच्या संकल्पनेला हाताशी धरून म्हणजे अनेक गोष्टी आहेत की आता एक कड्याचा परिसर आहे, आता ह्याच्या पुढं जर आपण गेलो तर तिथं प्रचंड वारं असतं. जे आता आपण उभा राहिलो पण काही ठिकाणी वारं ज्या वेळेला सुटतं त्यावेळेला उभा राहता पण येत नाही. त्यामुळं अनेक झुडूपवर्गीय सुद्धा वर्णन त्यामध्ये आलेलं आहे. करवंदाच्या जशा जाळ्या आहेत, कारवीसारखं एखादं झुडूपवर्गीय झाड आहे किंवा बोरीसारखं आहे की ज्या ह्या कड्याच्या संवर्धनासाठी पण त्याचा उपयोग होतो आणि आतल्या असणाऱ्या झाडांचं वाऱ्यापासून होणारं एक तटबंदीचं संरक्षण म्हणून सुद्धा त्याचा उपयोग होतो. काही ठिकाणी बांबू आहे. ही जी काही नैसर्गिक बलस्थानं होती या सगळ्या आधिवासाची, ती कुठेतरी आपण काळाच्या ओघात कमी करत गेलो आणि म्हणून ह्यामध्ये याचा आपण समाविष्ट केला आहे. आणि आध्यात्मिकदृष्ट्या लोकांना शक्ती देणारी, ज्याचा मगाशी वायंगणकर सा सांगत होते की सव्वीस वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या आध्यात्मिक वनांच्या संकल्पना आहेत. म्हणजे आता एक नंदनवन हा जो शब्द आहे, म्हणजे नंद हा संस्कृत शब्द आहे आणि ते आनंद हा त्याचा अर्थ होतो मराठीत. नंदचा अर्थ आनंद, तर आनंद देणारं वन हे नंदनवन म्हणून त्या ठिकाणी. ते काय आहे, त्यात कुठली झाडं आहेत, ती का आनंद देतात, मग ते ऑक्सिजन जास्त देतात म्हणून आनंद होतो का, किंवा दिसायला सुंदर असतात म्हणून माणूस हे होतो, म्हणजे त्याचे वेगळे वेगळे परत विचार करेल तसे अर्थ आहेत. किंवा नक्षत्र गार्डन नावाची एक संकल्पना आहे, जी आपली जेवढी सगळी सत्तावीस नक्षत्र आहेत त्या सत्तावीस नक्षत्रांचं रिप्रेझेंटेशन किंवा सप्तऋषी जे आपले आहेत की ज्याच्यापूर्ण ह्या सगळा आपला हिंदू शास्त्राप्रमाणे जी कुळा म्हणजे प्रत्येकाचं जे हे म्हणतो आपण गण, तर त्या सप्तऋषींचं प्रेझेंटेशन करणारे आहेत. जैन धर्मात आता ते चोवीस तीर्थंकार आहेत, तर त्यांचं ते चोवीस तीर्थंकारांच्या रिप्रेझेंटेशन करणारी त्रिवेणी म्हणून काय आहे, पंचवटी ही जी संकल्पना आहे, जे रामांचा अधिवास ज्या ठिकाणी झाला, ही सुद्धा निसर्गाचं आणि अध्यात्माचं सांगड कशी घातली गेली आणि त्याचा एकमेकाला पूरक विकासाच्या संकल्पनेत, उन्नतीच्या संकल्पनेत कसा उपयोग करून घेतला, ह्याचं खरं तर ते एक उदाहरण आहे. आता आज तसा फार वेळ नव्हता त्यामुळे सविस्तर ते सगळं बोलता आलं नाही, पण तो प्रकल्प ह्या ठिकाणी आपल्याला राबवायचा आहे. म्हणजे काही आपण मेडिटेशन सेंटर या ठिकाणी करतोय, योगा सेंटर करतोय, आयुर्वेदाचे उपचार करणारी काही प्रणाली ह्या सगळ्या वनराईचा वापर करून देवराईचा, ह्या म्हणजे जे तेवीस गावं आणि हा एवढा मोठा सगळा परिसराचा जो विचार आहे त्यामध्ये अशा अनेक संकल्पना दडलेल्या आहेत. आता बघूया प ज्योतिबाच्या मनात जे असेल ते चांगल्या पद्धतीनं पुरं होत जाईल असा विश्वास घेऊन आम्ही निघालो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.